नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आसाने.
आसाने, म्हणजे आंबेगाव तालुक्याचा आदिवासी भाग.
हो, आदिवासी भागात.
हवा कोणाची? आमदार कोण हवा? आमदार बदलायला हवा की वळसे पाटलांची जावा?
वळसे पाटील, वळसे पाटलांचीच हवा. शंभर टक्के आमदार या वर्षी वळसे पाटील साहेबच होणार.
हे फक्त म्हणायला, म्हणजे नेत्यांना खुश करायला.
म्हणायला नाही, तुम्ही सर्वसामान्यांना जरी विचारलं, तुम्ही जरी सर्वसामान्यांना जरी विचारलं तरी पाटील पाटील साहेबांचीच हवा या ठिकाणी दिसते. कारण प्रत्येक मागचे पस्तीस वर्ष साहेबांनी या भागासाठी खूप चांगली महत्त्वाची कामं केलेली आहेत. लाईटीचा विषय झाला, पाण्याचा विषय झाला, रस्त्यांचे विषय झाले, मूलभूत गरजा झाल्या, सुविधा झाल्या दवाखान्याच्या, हे सगळे सगळ्या सुविधा या पाटील साहेबांमुळं आमच्या भागातील आदिवासी भागातील सर्व गावांना भेटू शकले.
तर सामान्य माणसं असं म्हणतात, ज्या वळसे पाटलांना पवार साहेबांनी मानसपुत्र मानलं, ह्या वयाच्या उतरत्या वयामध्ये वळसे पाटलांनी सोडलं,
हो, एक आपुलकीने पोट भरत नाही. साहेब हे गेले ते कोणासाठी गेले? विकासासाठी गेले.
कशासाठी गेले?
विकासासाठी, पाण्यासाठी. आंबेगावचा जो पाण्याचा प्रश्न होता, जो बोगदा पाडून जे पाणी नेणार होते ते पाण्यासाठी वळसे पाटील साहेबांनी देवदत्त जयंत पाटलांना पत्र लिहिलं. ते पत्र पण माझ्याकडे, मी तुम्हाला ते पत्र दाखवतो. जर आपल्या तालुक्यासाठी साहेब एवढं गरज असेल तर साहजिकपणे आम्ही
अहो, जर पाणी पळवत होते तर आपण कोर्टामध्ये गेलो असतो ना, त्यासाठी पवार साहेबांना सोडायची गरज काय होती?
हो पवार साहेबांना जे सांत्वन केलं की पाणी आम्ही इकडे नेऊ, त्याला पूर्णपणे पाटील साहेबांचा विरोध होता, त्याच्यामुळे
सरकारने एखादा निर्णय घेतला तर त्याच्याविरुद्ध आपण कोर्टात जातो, कोर्टामध्ये त्याला स्टे मिळतो.
हो बरोबर.
मग असं असताना वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडायची काय गरज?
सत्ताकारण पण महत्त्वाचं असतं तितकंच, कोर्टामध्ये जेवढा प्रलंबित विषय असतो निष्ठा पण महत्त्वाची असते.
म्हणजे निष्ठा महत्वाची नाही.
पण पवार साहेब विकासासाठी आमचे साहेब त्या ठिकाणी त्या पक्षात गेले, दादांसोबत राहिले, हा आमच्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतला तो आमचा निर्णय असेल.
ज्या पवार साहेबांनी तुम्हाला एवढी आतापर्यंत पदं दिली,
याच्यापुढे मी सांगू शकतो की फक्त आम्ही विकासासाठी साहेबांच्या मागे आहेत, कारण साहेबांनी आम्हाला पस्तीस वर्षात भरपूर काही दिलेले आहे. ती निष्ठा त्यांची होती, त्यांच्या मागे आम्ही निष्ठेने काम करू आणि त्यांना शंभर टक्के घवघवीत मतांनी विजयी करण्याचा प्रयत्न करू.
लोकसभेला काय झालं?
लोकसभेला साहेबच येणार.
अहो, आढळरावांना तुम्ही घरी बसवलं आंबेगावकरांनी,
थोडेसे काही मुद्दे होते त्यामध्ये
काय नाराजी? वळसे पाटील आढळराव दोन जुने मित्र एकत्र आले, दोन पक्षाची ताकद ताकद एकत्र आली, का वळसे पाटलांचा राष्ट्रवादीने घात केला?
नाही, ते आता वरिष्ठांवर जे काय असेल ते वरिष्ठांमध्ये निर्णय झालेले असतील.
मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं? मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मतदार म्हणून आम्हाला वाटत होतं दादा यावे, परंतु काही जनतेचा कौल असेल त्याच्यामुळे त्या गोष्टी घडून आल्या. त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल एवढं मोठं बोलावं हे माझं तेवढं पद नाही आहे.
नाही, आपण एक मतदार आहे ना, शेवटी आपल्या मतावर ते निवडून येतात.
मतदार जरी असलो तरी मत मतदार जरी असलो तरी जनतेचा कौल हा एकटा मतदार सांगू शकत नाही.
मग आता विधानसभेला कसं सांगू शकता वळसे पाटीलच विजय होतील?
वि विधानसभेला विधानसभेला आम्ही प्रत्येक घरोघरी फिरून साहेबांचं काम हे निष्ठेने आणि त्यांनी जे विकास कामं केली हे सगळं जनतेसमोर पटवून देणार आहोत. त्याच्यामुळे हे यश हे आम्हालाच भेटणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.